तारका श्री दत्तारळक त्रितापहरका चित्रालीळाकारका श्री द्वारावती उद्धरा जड जीवा श्री चिद्दवा त्रातका श्री चांपे वपुधरा भवहरा श्री पंचवेशा नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वेळ बराच झालेला आहे आणि वेळेनुसार माझं मंतव्य मी थोड्या थोडक्या वेळेतच मांडणार आहे. आज या ठिकाणी या समारोपीय सत्राच्या निमित्ताने होत असलेली ही धर्मसभा दिनांक बावीस एप्रिलपासून हा सुरुवात झालेला समारंभ आणि या सत्तावीस तारखेला आज समारोप होत आहे. या कार्याला समारोपीय रूपाने उपस्थित असलेले परमपूजनीय प्रातस्मरणीय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर मकर धोकडा निवासी श्री नयमराज बाबाजी शास्त्री, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय आचार्य प्रातस्मरणीय ज्यांचं आपण प्रबोधन चार दिवसापासून ऐकलेलं आहे, अशा व्ही आर डी निवासी अहिल्यानगर येथील परमपूजनीय आचार्य प्रवर तपस्विनी बाईजी ज्यांचा विशेष या ठिकाणी सत्कार करण्यात आला, असे सत्कार मूर्ती रुद्धपूर निवासी परमपूजनीय आचार्य प्रवर माझे सन्मित्र गोपीराज बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्याच्या निमित्ताने माननीय हर्षवर्धनजी देशमुख या ठिकाणी येऊन गेलेत. या सभास्थानी सर्वच संत महंत आणि प्रामुख्याने या कार्यक्रमाचे आयोजक वैरागी बाबा, वैरागी बाबांनी वेळोवेळी हा कार्यक्रम आयोजित करून अनेक प्रकारे महानुभाव संप्रदायाचा जो विचार आहे आणि प्रसार आहे याला कशा प्रकारे धर्माचं रूप देऊन एक प्रकारे समाजामध्ये असलेली अंधश्रद्धा अन्यथा ज्ञान दूर करून एक जीवोद्धरणाचं कार्य स्वामी श्री चक्रधरांचा विचार हा जनमानसापर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी अनेक प्रकारे शारीरिक मानसिक कष्ट होतात, पण त्या सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊन अव्याहतप्रमाणे अव्याहतपणे त्यांची सेवा चालू आहे. अशा या कार्यक्रमाचं आयोजन श्री पंचकृष्ण सभास प्रबोधन व्याख्यानमाला तपपूर्ती आनंद सोहळा बारा वर्ष परिपूर्ण झालेत आणि या गावामध्ये म्हणजेच उदापूर मेंढी, तर या उदापूरमध्ये संपन्न होत असलेला हा तपपूर्ती सोहळा खरोखरच आपण सर्वजण भाग्यवान आहात.
की बारा वर्षापर्यंत ही एक ईश्वर सेवा आपल्या हातून घडते आहे. अव्याहतपणे एखादं काही वेळेला असं असते की काही वेळेला काही अडचणी येतात, अडथळे येतात, मग ते आर्थिक रूपाने असो किंवा काही वेळेला काही अनेक प्रकारच्या सामाजिक संकल्पना राबवत असताना अनेक अडथळे येतात आणि त्यावेळेला मनुष्य नैराश्यामध्ये जातो. पण तरीसुद्धा खरोखर धीरवीरपणे स्वामींनी जी सांगितलेली एक सूत्र सूचना आहे की तुम्ही धीरवीरा व्हावे. धीरवीर म्हणजे धैर्यता धरून एखादं जर सत्यरूप कार्य असेल, धर्मरूप कार्य असेल, त्यासाठी एखाद्या वेळेला मानसिक जरी काही दुःख किंवा मानसिक निरोध जरी प्राप्त झाले तर ते जर धर्मरूप कार्यासाठी आपण सहन केले तर ती एक आपली अंतर ऊर्जा वाढवणारी एक कार्यप्रणाली आहे. जसं स्वामी म्हणतात की जसं एखादी स्त्री जर एखाद्या घरात पतीशी लग्न लावून ज्या वेळेला ती संसार करत असते त्यावेळेला तिला सात पाच लोकांचा सासूरवास कधी कधी प्राप्त होतो, तो सहनही करावा लागतो. पण ज्या जीवात्म्याचा जो पती आहे तो परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वर हा नित्यपती जीवाचा आहे आणि त्यासाठी आपण जगाचा सासूरवास जरी सहन करायचं काम पडलं तरी केला पाहिजे. आणि अशा प्रकारे त्या मानसिक, शारीरिक, वाचिक सर्वतोपरी, ज्याला प्रमाणामध्ये आमच्या शास्त्रामध्ये डोई ओढवणे असं म्हणतात, की जी मानसिक, वाचिक आणि शारीरिक तीन प्रकाराने जर आपल्याला डोई ओढवता आली तर ती उत्तम आहे, यापेक्षा कोणता श्रेष्ठ विधी नाही असं शास्त्रात सांगितलं आहे. डोई ओढवणे म्हणजेच काही वेळेला अपमान, दैन्य, अनेक प्रकारच्या काही अपकीर्ती, अपवाद यासाठी आपल्याला सहन करावे लागत असतात. आणि प्रामुख्याने धर्म हे गुण प्राधान्य करून जो आपल्या जीवनामध्ये समोरे जात असतो त्या गोष्टीला अनुलक्षून परमेश्वर हेतू समोर ठेवून एखादी गोष्ट साहत्मकी पाडत असतो, निश्चितच त्या पुरुषाच्या ठिकाणी ईश्वर प्रेमाचा उपाय हा निघत असतो. ज्यामध्ये परमेश्वराचं जे प्रेम आहे की प्रेमापेक्षा आणखी श्रेष्ठ कोणतं साधन नाही. स्वामींनी ज्ञानरूप साधन सांगितलेलं आहे, पण ज्ञानाही पेक्षा प्रेमाला उत्तम असं स्वामींनी म्हटलेलं आहे. ते प्रेम निघण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता जरूर आहे, परंतु त्या ज्ञानाला राखत असताना अंतर्भूत प्रेमाचा संचार त्या ठिकाणी झाला पाहिजे. ते प्रेम जे आहे ते ईश्वर भक्तीतून प्राप्त होते. ते प्रेम आपल्याला आपल्या दैनंदिन साधनेतून मिळत असते. ज्याच्याजवळ दैनंदिन साधना आहे ती साधना त्या प्रेमापर्यंत त्याला नेऊन पोहोचविते, कारण त्या साधनेमध्ये ओलावा आहे, ईश्वराच्या भक्तीमध्ये ओलावा आहे, अंतःकरणामध्ये एक सामू अंतःकरणामध्ये एक प्रेम आहे, श्रद्धा आहे.
आणि म्हणून श्रद्धेने ती क्रिया केल्या जात असते. प्रत्येक क्षण, प्रत्येक काळ हा परमेश्वराच्या लेखी लागावा. जो करणारा आपण विधी असतो, आज आपण पाहिलं या मंडपाला सात साडेसात लाख रुपये खर्च झाला आपला, तो खर्च नाही. एखादी प्रापंचिक क्रिया करत असताना, व्यवहारिक क्रिया करत असताना जो निधी त्या ठिकाणी लागतो तो निश्चितच खर्ची पडतो, कारण तो खर्च झालेला जो निधी असतो किंवा ती क्रिया असते ती प्रापंचिक आहे. प्रपंचाला क्षणभंगूर म्हटलेला आहे, नैश्वर म्हटलेला आहे. जे नाशिवंत आहे, जे नैश्वर आहे, जी गोष्ट तुम्ही दहा माडी बंगला बांधला तो येथच ठेवून जाणार आहे, परंतु या समारंभासाठी या निमित्ताने ही केलेली सेवा श्रीचरणाशी समर्पित आहे, परमेश्वराच्या श्रीचरणी समर्पित आहे. आणि म्हणून त्या सत्संगामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये जो कोणी मानसिक, वाचिक, शारीरिक अर्थार्जनाच्या रूपाने त्यामध्ये तो सहभागी असतो, त्याच्यासाठी ती जन्मोजन्मोची एक प्रकारची शिदोरी आहे. म्हणून त्याला खर्च म्हणता येत नाही, त्याचा मोबदला तुम्हाला मिळत असतो. ईश्वर त्याचं फळ तुम्हाला देत असतात. प्रत्येक क्रियेचं फळ आपल्याला ईश्वर मार्गे मिळत असते. आणि म्हणूनच त्या परमेश्वराचं हे थोडं थोडं जे केलेलं साचवलेलं जी योग्यता आहे, धर्मरूप आचरणाची जी एक प्रकारची अधिकारता आहे, कारण अधिकार जो जीवाला आहे तो इथे प्राप्त करावा लागतो, साधनामध्ये प्राप्त करावा लागतो. ज्यांनी त्या साधनामध्ये तो अधिकार जोडलेला असतो त्यालाच त्या अधिकाराचं पुन्हा परमेश्वर दातृत्व करतात. आपल्यासाठी उदाहरण आहे की बाईसांच्या घरी जाऊन परमेश्वर त्या ठिकाणी प्रेमाचं दातृत्व करतात. बाईसांनी अवहेलना केली, पाय पुसण्यावर बसवलं, पण तरी स्वामींनी त्या ठिकाणी तीन दिवस ती अवहेलना सुद्धा त्या ठिकाणी त्या अवहेलनालाही स्वामींनी न विचार करता बाईसांना प्रेमाचा संचार केला. अर्थातच पूर्वीचा तो अधिकार तसा उज्ज्वल आहे. त्याचप्रमाणे ज्या रामदेव राजाला किंवा महादेव राजा स्वामींच्या दर्शनाला येतो पण स्वामी त्याला भेट देत नाहीत, अशा वेळेला एखादा अनाधिकार असतो, तो जीवात्म्याने जोडून ठेवलेला काही ईश्वर ईश्वराच्या भेटीसाठी तो राजा आतुर आहे, पण त्याला परमेश्वर भेट देत नाहीत. या देवगिरीचा असलेला महान असा राजा, ज्याची सत्ता या महाराष्ट्रावर संपूर्ण राज्य करणारा तो राजा, पण त्यावेळेला स्वामी त्याला भेट देत नाहीत. आणि इथे समजा स्वतःहून बाईसाच्या घरी जातात. याला असं परनिष्ठ कणव असं म्हणतात की आपण ज्या वेळेला कुठेतरी एखाद्या परमेश्वर विधीमध्ये सामू समावित होत असतो, एखादा ईश्वराचे अनुष्ठान, एखादं धर्मरूप कार्य जिथं असते तिथे आपण सम्मिलित होत असतो. आणि मग ते सम्मिलित होत असताना ज्यावेळेला निष्काम निर्हेतुक्रिया आपल्या हातातून घडतात त्यावेळेला कुठेतरी ईश्वर मार्गीचा अधिकार निघत असतो. म्हणून या परमार्गामध्ये या ईश्वर मार्गामध्ये ही परमेश्वर धर्म परंपरा जी चालत आलेली आहे हिला निर्गुण परंपरा असं म्हणतात. की या निर्गुण परंपरेमध्ये एक परमेश्वराच्या विधीचं पावित्र्य पण आहे, कारण तिथे परमेश्वराचं अधिष्ठान असते. आपण ज्या तपपूर्ती निमित्ताने जे बारा वर्षापर्यंत या ईश्वर मार्गाचं जे काही अनुष्ठान त्या बारा वर्षापर्यंत आपण केलेलं आहे, त्या प्रत्येक क्षणाक्षणाची तुमच्या सोबत एक प्रकारे जोडलेलं एक मांगल्य पण आहे. ते जीवस्वरूपावर तुमच्या लागलेला तो अधिकार आहे. मग तो आपल्या त्या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने असो, बारा वर्षातल्या घडलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने असो, किंवा दैनंदिन आचरणाऱ्या आपल्या जीवनातील जे काही ईश्वर मार्गीचे क्षण असतात ते आपल्या जीवनाला पावित्र्य पण निर्माण करत असतात. जसं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात की तुम्ही स्वल्प रूपाने केलेला सुद्धा धर्म तो तुम्हाला महत् पापापासून तारणारा असतो. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. अर्थातच ईश्वर धर्माचं हे कार्य आहे की जो ज्याच्या जवळ जो ईश्वर धर्म आहे तो त्याला तारणारा असतो. आणि म्हणूनच आपल्या जीवस्वरूपाच्या ठिकाणी एक ईश्वर धर्माचा अधिकार निघत असतो. आणि अधिकाराची पात्रता मग ज्याच्याजवळ आहे त्यासाठी परमेश्वर जो जिथे असेल कान्या कोपऱ्यात कोण्याही ठिकाणी जरी तो जीवात्मा असेल तर परमेश्वर तिथे जाऊन पोहोचतात, त्याचं साधन तिथे पोहोचवितात. नाही परमेश्वराचा योग तर एखादा ज्ञानी पुरुष, जसं वैरागी बाबांच्या रूपाने या गावामध्ये पदयात्रेचं काय योगदान, पदयात्रा काय यावी आणि तुमचा त्यांचा काय अनुबंध जुडावा, त्या निमित्ताने इथपर्यंत हा या वटवृक्ष या ठिकाणी महान या धर्मरूप कार्याला त्या ठिकाणी एक प्रेरणा मिळाली. अशा प्रकारचे काही कार्य ईश्वर आपल्या हातून करून घेत असतात. आणि म्हणून त्यामागे एक अदृष्ट संकल्पना, एक धर्मभावना असावी लागते. आणि ती धर्मभावना ज्याच्या ज्याच्या जीवनामध्ये ज्यांनी जोडलेली असते किंवा धर्मरूपी एखादा संस्कार जो जोडलेला असतो, अनेक प्रकारांनी सेवा करता येते. आता अर्थातच काही वेळेला आपल्याला असं वाटतं की मी अन्नदानाचीच क्रिया केली पाहिजे, परंतु आता मंडपालाच सात लाख रुपये लागले तुमच्या. अर्थातच एखाद्या छत्रछायेमध्ये आपण सगळेजण या सावलीमध्ये बसलेलो आहोत आणि म्हणून असं काही नाही, एखादा विधी ज्या वेळेला जी गरज असेल त्यावेळेला तो विधी त्या ठिकाणी केला पाहिजे. एखाद्याला जर थंडी वाजून राहिलेली आहे, त्याला जर म्हटलं की तू नाही नाही आता जेवून घे, ती त्याच्यासाठी जेवणाची सेवा उपयोगी नाही, त्यासाठी त्याला वस्त्र द्यावं लागतील. अर्थातच एखादा विधी काही वेळेला तो बलवत्तर असतो, तर एखादा विधी त्यावेळेला दुसरा त्याच्यासाठी बलवत्तर ठरत नाही. आणि म्हणून हे समयोचित घडणाऱ्या क्रिया असतात. परमेश्वर शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की असं काही नाही की एक विधी, जशा इतर देवता आपण कर्मराटीच्या विधी ज्या वेळेला करतो त्या विधीमध्ये बांधले पण असते. देवता ह्या बांधून क्रिया करतात, त्या क्रियेला विधीला बांधले पण आहे, त्यांच्या एखाद्या आचरणाला काळाचं बांधले पण आहे, वेळेचं बांधले पण आहे, परंतु जी ईश्वर मार्गीची क्रिया असते ती कुठल्याही काळ वेळमध्ये बांधलेली नाही किंवा एखाद्या त्या विधीला कुठल्याही प्रकारचं नियामकत्व नाही की या वेळेलाच ही क्रिया घडली पाहिजे, अमक्याच टायमात हा विधी केला पाहिजे, या क्रमानच हा विधी झाला पाहिजे, असा ईश्वर मार्गी कुठला संकेत नाही. परमेश्वर शास्त्री एवं वा नाही असं म्हटलेलं आहे की याप्रमाणे आपण ज्या ज्या प्रकारचं ज्या वेळेला जे कार्य आपल्यासाठी उपेक्षित उचित असते ते कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे. आणि म्हणूनच त्या प्रकारचं ज्ञान, त्या प्रकारची जाणीव ही आपल्यापाशी प्रत्येकाजवळ असली पाहिजे. आणि त्यामुळं अंतःकरणामध्ये जसं स्वामी श्री चक्रधरांच्या सानिध्यामध्ये भट्टोबासांसारखे आचार्य की ज्या परमार्गासाठी ईश्वर मार्गासाठी ज्यांची धुरा त्यांच्या खांद्यावर सोपवली, अशा आचार्यांचं सन्निधानामध्ये स्वामींचा त्यांचा योग आलेला आहे. आणि आचार्य ज्या वेळेला स्वामींची सेवा करतात त्यावेळेला कुठं ना कुठं अंतःकरणात जीवमतीचा भाव असतो. त्यांच्या मनात असं आलं की माझ्या सहयोगाने स्वामींचं खूप चांगलं चालू आहे, मी असल्यामुळे सेवा व्यवस्थित होते, पैशांनाही व्यवस्थित बाजार आणला जातो आणि स्वामींच्या सेवेलाही व्यवस्थित माझा उपयोग होत आहे. थोडासा भाव आला, देवाने ओळखलं की यांच्या अंतःकरणात अंतःकरणामध्ये अहंकार आलेला आहे. स्वामींनी सांगितलं तुम्ही इथून निघून जा, आमच्या सन्निधानात तुमचा काही उपयोग नाही. ते म्हणतात मी अनुसरलेला आहे, संन्यास घेतला, तुम्हाला शरण आला, आता जाऊ कुठे, कुठेही जा. पण त्यांनी विचार केला नाही, घराला गेलो, अविद्या आहे, ममता आहे, पुन्हा आणखी त्या चक्रवर्ती फेऱ्यामध्ये मला पडावं लागेल. पूर्वीचे गुरु आहे दादोस, ते तर एक देवता सामुग्रीने व्यापित असलेले आहेत, त्यांचंही सन्निधान योग्य नाही, म्हणून गोविंद प्रभूंच्या सन्निधानात जावा हा विचार केला. आणि तिथे जाऊन अत्यंत स्वामींच्या विचाराने, विरहाने अप्राप्ती भावली आणि त्यामुळे त्यांच्या अंतःकरणामध्ये जो काही अहंकार आलेला होता तो स्वामींच्या विरहास्तव तो दूर झाला. आणि मग पुन्हा स्वामींचा निरोप येतो आणि ते जातात. आणि एखादं बाळ रडावं असं गळ्यामध्ये पडून रडतात, स्वामींना म्हणतात जीजी आता मला केवेळाही विसंबीजे ना, आता मला कधी अभय देऊ नका. स्वामी अभय देतात की आता तुमते केवेळाही न विसंबिजे, आता आम्ही तुम्हाला कधीच अभय देणार नाही, कधी पाठवणार नाही. आणि खरोखरच स्वामींनी त्यांना प्रेम दिलेलं आहे, अनेकांना त्या प्रेमाशी पात्र केले, असे परमार्गाला लाभलेले आचार्य. परंतु स्वामीच्या चक्रधर स्वामींच्या आज्ञेप्रमाणे किंवा स्वामींच्या असलेल्या साधन परंपरेमध्ये अशा प्रकारे जो एक निर्बीज की ज्यामध्ये निर्गुणाचं सबीजत्व असायला पाहिजे, जी गोष्ट बीजरूप आहे ती वरवडे असेल तर ती वरवडे होणारी क्रिया ती वरवडेच असते, पण जेव्हा ती अंतरामध्ये जाते, अंतरामध्ये एकरूप होते, त्यावेळेला धर्म हा हृदयामध्ये आपल्या स्थान करत असतो. धर्म हा अंतरात धरल्या जात असतो. यद धार्यते तर धर्म, त्या धर्माला धारण करावा लागते. तो धारण केलेला धर्म कितीही जरी आपल्या अंतःकरणामध्ये किंवा कितीही जरी आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये अडथळे आले असतील तरी तो त्या धर्माला आपण सोडायचं नसते. माकोळ्याचा दृष्टांत स्वामींनी दिला, तो एकदा धरतो परंतु धड तुटल्याशिवाय तो तुमच्यापासून वेगळा होत नाही, अर्थातच तो सोडत नाही. तसं परमेश्वराचं हे धर्मरूपी कार्य तुम्ही स्वीकारल्यापासून, ज्या काळापासून आपण नामधारक असो त्या काळापासून अंतिम श्वासापर्यंत नामधारक असेल तर त्यांनी वेदवंत झालं पाहिजे. मी उपदेश घेतला पण उपदेश घेतल्यानंतर माझ्या ठिकाणी आवडी निर्माण झाली पाहिजे. अर्थात जसं आपण एखाद्या जिना चढतो त्याला पायऱ्या असतात, तशी एक एक पायरी आपल्याला आपल्या जीवनामध्ये चढता आली पाहिजे. वेदवंत झाला झालं होता आलं पाहिजे. नाम तर घेतलाय, उपदेश तर घेतला, परंतु उपदेश घेतल्यानंतर सुद्धा नामाच्या माध्यमातून आवडी निर्माण झाली पाहिजे. त्या साधनाच्या ठिकाणी आवडी, परमेश्वराच्या विधीच्या विषयी आवडी, आणि त्या आवडीची प्रतिक्रिया वाढत वाढत परमेश्वराच्या ज्ञानापर्यंत जाते. ईश्वराचं ज्ञान आपण प्राप्त करू शकतो. जर आपल्या ठिकाणी तसा आग्रह असेल, एखादी गोष्ट आपल्या जीवनामध्ये आपण तो अधिकार जोडलेला नसतो. एखादी गोष्ट अशी आहे की काही वेळेला आपण मागचेच अधिकार जोडलेले असतात, ते या वेळेला फळाला येतात बैसांसारखे, परंतु काहीच्या ठिकाणी तो मागचा अधिकार नाही. जसं आपण म्हणतो की मी, मी शून्यातून निर्माण केलेला आहे, मागची तुमची प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीवर आपण जीवन जगतो, पण ज्याच्याजवळ काहीच नाही तो नवीन आपली शिदोरी तयार करतो, नवीन आपला उगम करतो, प्रयत्न करतो. हा व्यवहारिक भाग झाला. त्याचप्रमाणे ईश्वर मार्गामध्ये सुद्धा अशाच प्रकारे जो आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपल्या प्रयत्नाने ज्याला एखाद्याला ईश्वर समजलेला आहे, परमेश्वराचं तत्वज्ञान समजलं, साधन समजलेलं आहे, आणि मग त्या साधनामध्ये मी आचरण कसं केलं पाहिजे, त्या साधनाला शेवट मी कसा नेला पाहिजे, आणि त्या माध्यमातून तो आपल्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. प्रयत्न केल्यानंतर त्या प्रयत्न करताना त्याला अनेक प्रकारे कष्ट होतात, अनेक प्रकारे दुःख होतात, ते त्याला सहन करावे लागतात. जर ते सहन केले तर त्या प्रयत्नाचा विशेष परमेश्वराला स्वीकार असतो. आमच्या शास्त्रात असं म्हटलेलं आहे की प्रयत्निया तयाचे दुःख दे कोणी सकती लवकरी नेती. अर्थात जो प्रयत्नवादी पुरुष असतो त्यांनी जो काही दुःखरूप तो ईश्वर मार्गासाठी किंवा त्या विधीसाठी एखाद्या धर्म कार्यासाठी केलेला प्रयत्न आहे, त्या प्रयत्ना प्रयत्नाची पराकाष्ठा करत असताना काही त्याला मानसिकही दुःख होतात, काही शारीरिक होतात, काही वाचिकही होतात. अर्थात काही वाचिक रूपाने बोलणारे असतात, काही नाव ठेवणारे असतात, अनेक प्रकारे अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारे ते बोलत असतात. पण तरी सुद्धा त्यांनी जो स्वीकारलेला धर्म आहे, परमेश्वराची जी निष्ठा आहे, श्रद्धा आहे, तो त्याला टाकत नाही आणि आपलं कार्य निर्मूट कुठल्याही प्रकारे एखाद्याला प्रत्युत्तर न देता सहात्मकी पाडणे, अर्थातच प्रत्युत्तर देऊन उपयोग नाही. आणि म्हणून ती सहनशीलता, विनयता, नम्रता त्या अंतःकरणामध्ये धर्मासहयोगे प्राप्त होत असते. ती धर्मरूप क्रिया काही तुमच्या धर्माला सिद्धी नेत नाही तर व्यवहारालाही सिद्धी नेते. असं म्हटलेलं आहे की व्यवहाराने धर्मसिद्धी जात नाही, पण धर्माने व्यवहार सिद्धीला जात असतो. स्वामी म्हणतात की दृष्टे अदृष्ट न साधे. तुमच्या प्रापंचिक जीवनाने अदृष्ट तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे परमेश्वर प्राप्त होणार नाही. परंतु एखाद्याच्या ठिकाणी जर अदृष्ट संकल्पना म्हणजे परमेश्वर धारणा असेल, ईश्वराचा आचरणरूप भाग असेल, धारणा असेल, स्मरण असेल, पारायण असेल, चिंतन असेल, तर तुमच्या या धर्मरूप कार्यातून एखाद्या तुमचा जो व्यवहारिक भाग असतो तोही सिद्धीला जातो. कारण परमेश्वराला त्याचा अभिमान आहे. सहज ती गोष्ट त्या भक्ताचा अभिमान ईश्वर घेतात आणि सहज ती गोष्ट त्याची शेवटाला जात असते. कारण तो ईश्वर भक्त आहे, तो ईश्वर निष्ठ आहे, श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा अंतिम श्वासापर्यंत, शेवटच्या क्षणी सुद्धा एखाद्या वेळेला नाही तुम्हाला अनुसरण घडत, तुम्ही प्रापंचिकच जीवनात असता, पण तो प्रापंचिक जीवनातून जाताना सुद्धा त्याच्या ठिकाणी त्याला त्या धर्मरूप आचरणाची मोह, ममता, माया हे रूप ज्ञान जे आहे हे त्याला प्रापंचिक जीवनात सुद्धा झालं पाहिजे. आणि शेवट या देहातून निघताना सुद्धा श्री चक्रधर त्याच्या मुखातून हा शब्द आला पाहिजे. याला म्हणतात साधना. त्या साधनेला त्यांनी धरून ठेवलं पाहिजे. निश्चितच ज्याच्या मुखात अशा प्रकारे श्री चक्रधरांचं नाम किंवा श्री चक्रधरांचं असलेलं एक अचिंत्य अनंत शक्ती परमेश्वराचं नातं ज्याने आपल्या जीवनात जपून ठेवलेलं आहे, तो निश्चितच त्या प्रापंचिक जीवनाचा विजयी असतो. निश्चितच त्याच्या जीवनामध्ये प्रपंचामध्ये वावरत असताना स्वामी असं म्हणतात की प्रपंचाशिवाय आपलं जीवन आपण जगू शकत नाही, पण प्रपंचाला समजा धरूनही आपल्याला शेवट करता येणार नाही. कारण प्रपंच हा नैश्वर आहे, क्षणभंगूर आहे, नाशिवंत आहे. प्रपंचासहयोगी सुख मिळत नाही किंवा प्रपंच हा कुठल्या सुखालाही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु प्रपंच साच म्हणून धरू नये, लटिका म्हणून सांडू नये, असंही स्वामी सांगतात की त्याला सत्य म्हणून धरता येणार नाही, खोटा आहे म्हणून टाकता येणार नाही. आणि म्हणून प्रपंचाला किती धरावं आणि किती त्याच्या जवळ जावं आणि त्याला सर्वस्वी मानू नये. या परता अनेक एक सुख असे ऐसे जाणणेही नाही. सामाजिक व्यवस्था स्वामी सांगतात की समाजामध्ये अशी काही एक अशा प्रकारची व्यवस्था आहे की परमेश्वर काय आहे ही संकल्पना मुळात माहीत नाही. अनेकांना परमेश्वराचं ज्ञान समजत नाही, परमेश्वर संकल्पना समजत नाही, निसर्गता हे असलेलं कार्य समजतात, नैसर्गिक कार्य आहे असं त्याला समजतात. परंतु परमेश्वर ही संकल्पना मय्या ध्यक्षेण प्रकृती सुयते सचराचरम, ईश्वराच्या प्रवृत्तीशिवाय या जगाचं कुठलंही कार्य होत नाही. तो या जगाचा नियंता आहे, मालक आहे, चालक आहे, शक्तीने युक्त परिपूर्ण तो परमेश्वर आहे. आपण त्या परमेश्वराचे दास आहोत, किंकर आहोत. आणि म्हणून स्वामी असं जीवात्म्याला सांगतात की तुम्ही किंकर भावाने वर्तन केलं पाहिजे. परमेश्वराचा किंकर भाव सेवकत्व भाव ज्याच्या ठिकाणी असतो तो शेवटपर्यंत त्या ईश्वर धर्माच्या साठी योग्य असतो, ज्याच्या ठिकाणी सेवकत्व भाव आहे. कारण परमेश्वराचा आणि जीवाचं मूळ नातं जे आहे स्वामी सेवकत्वाचं आहे. ईश्वर मालक आहे तर जीव हा सेवक आहे. हे नातं कधी न संपणार आहे. एवं ईश्वराच्या प्राप्तीत जरी गेला हा जीवात्मा तरी सुद्धा तो सेवकच आहे. म्हणजे सेवकत्वाचा भाव हा फार महत्वाचा असतो. आणि म्हणून या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. अशा प्रकारे बारा वर्षाचा हा तुमचा कालावधी, त्या निमित्ताने ईश्वर मार्गाची सेवा घडली. अनेक प्रकारे साधू संतांचं आगमन, सेवेच्या निमित्ताने अनेक प्रकारचं तुम्हाला प्रबोधन ऐकायला मिळालं. धर्मरूप कार्यात तुम्ही सहभागी झालेत आणि तुम्हाला वैरागी बाबांसारखे खंबीर असे माणसं तुम्हाला मिळालेत. त्यामुळं हे ईश्वर कार्य सहज तुम्ही त्या ठिकाणी शेवटपर्यंत म्हणजे आनंदपूर्ती सोहळ्यापर्यंत येऊन पोहोचलेत. आणखीही त्या ठिकाणी तुमचा हा आनंद वृद्धिंगत होत राहो, अशीच परमेश्वराची धर्मरूप सेवा तुमच्या हातून घडत राहो. अशा प्रकारे त्या कार्याच्या निमित्ताने हा आनंद सोहळा आहे. आनंद हे नाम ईश्वराचं आहे. कारण बाबांनी सांगितलं की आनंदाला कोणी विरुद्ध नाही. आनंदासारखं दुसरं कशामध्ये आनंद तो मिळू शकत नाही. कारण जे प्रपंच आहे तो सुख आणि दुःखाने मिश्र असतो, किंवा सुखरूप त्या देवतांची फुले आहे ती सुद्धा सुखा आणि दुःखाने मिश्र असतात. आनंदामध्ये दुःखाची मिश्रता नाही. निरतिशय सुख तो आनंद बोलिजे. अशा प्रकारचं आमच्या स्वामींचं प्रबोधन आहे जीवात्म्याला की निरतिशय कुठल्याही प्रकारची मिश्रता त्यामध्ये नसलेला तो आनंद आहे. तो आनंद साधनेमध्ये आहे. तो आनंद तुमच्या जीवनात मिळवण्यासाठी, कारण जीव मुळात निरानंदी आहे, अज्ञानी आहे, सामर्थ्यहीन आहे, कुठलं जीवाजवळ आनंदाचं द्वार नाही. परंतु तो आनंद जो आहे तो ईश्वर साधनेचा आहे. तो आनंद जो आहे तो ईश्वराच्या भक्तीचा आहे, प्रेमाचा आहे, परस्पराच्या परमप्रीतीचा आहे. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचं किल्मिष अंतकरणात न ठेवता कुठल्याही प्रकारे अंतकरणामध्ये असलेला हा आनंद परिपूर्णत्वाकडे नेत असताना ज्या काही आपल्या जीवमतीच्या अडथळे अडथळे असतात, ज्या आपले काही अनाधिकार असतात, अहंकार असतात, ते बाजूला ठेवून अशाच प्रकारे आपलं आनंदाचं द्वार ईश्वराच्या अच्युत पदापर्यंत पुढे गेलं पाहिजे. हेच त्या आनंदाच्या निमित्ताने, तपपूर्तीच्या निमित्ताने खरोखरच ती आपली संकल्पना राहील. अशा आनंदरूपी अच्युत पदापर्यंत तुमचा प्रवास सातत्याने होत राहो ही शुभकामना व्यक्त करून या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने वैरागी बाबांना लाख लाख शुभेच्छा. तुम्ही सर्व सहकारी मंडळी, खूप कष्ट असतात, सर्व काही तुम्हाला या कष्टातून हे उभं तुम्ही केलेलं आहे. हे सर्व सेवा स्वामी श्री चक्रधरांच्या श्रीचरणी आपली उपयोगी जावो एवढी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.
हॅलो स्वामी की.